महत्वाचे मुद्दे आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्या रोजगाराच्या संदर्भातला फार महत्त्वाचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय. दावोसमध्ये करार झाले, मोठ्या मोठ्या कंपन्या येणार, पंधरा लाख कोटीचा आपल्याकडे रोजगार येणार, परंतु अद्यापपर्यंत त्याच्यामध्ये फारसं काही झालेलं दिसत नाही. मागच्या एक अ, सहा महिन्यापूर्वी करार झाला, परंतु अजूनपर्यंत जी आम्हाला माहिती मिळते सरकारच्या वेबसाईटवरती आर्थिक सर्वेक्षणानुसार एकाहत्तर पॉईंट सात लाख युवकांनी सरकारचं कौशल्य विकास आणि रोजगार कार्यालयाकडे नोंदणी केली आहे. म्हणजे एवढी बेरोजगारी आज आपल्याकडे सरळ सरळ दिसत आहे. बेरोजगारीचा टक्का साडेतीन टक्क्याहून तीन पॉईंट तीन टक्के झाला असं सरकारने सांगितलं, मग हा वाढला कसा? जर ए-, अ, रोजगाराचा एवढा मोठा प्रॉब्लेम होत असेल तर सरकारनं यामध्ये काही महत्वाची पावलं उचलावं लागतील. अडीच लाख जवळपास दोन लाख चाळीस हजार सरकारच्या जागा खाली आहेत, रिक्त जागा आहेत. त्या जागा भरण्यासाठी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेचे काही प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांना जर पूर्ण वेळ त्यामध्ये संधी मिळाली तर बरं होईल, कारण त्यांचे मागच्या वेळेस सहा महिन्याचे एक्सटेन्शन मिळालं आणि आता जवळपास एक वर्षभर ती मुलं काम करतायत. त्यामुळे जर त्या मुख्यमंत्री युवा का प्रशिक्षण कार्यामधून ह्या अडीच लाख लोकांची भरती झाली तर बरं होईल. आणि त्या त्यामधून काही लोक राहणार आहेत तर ते जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती काम करतायत बरेचसे वर्ष, त्यांना पूर्ण वेळ तिथे नोकरी मिळावी अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.